नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कांद्याला मिळतो इतका भाव, कांद्याच्या भावात झाली वाढ, कुठे आणि किती, सविस्तर संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीनवरती जसे की तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कांद्याला प्रति क्विंटल 5700 रुपयांचा भाव. सोलापूर बाजार समितीत 180 कांदा गाड्यांची आवक, व्यापाऱ्याकडून रोख रकमेची दिला जातोय धनादेश. बघू शकता, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला यंदाच्या हंगामातील सर्वाधिक दर मिळत असून सोमवारी सोलापूर बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक 5700 रुपयाचा दर मिळाला आहे. सोमवारी सरासरी दर 3700 रुपयापर्यंत होता. सोलापूर बाजार समितीत कांद्याची आवक दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे. किरकोळ बाजारात कांद्याला 60 रुपये किलो दर असा मिळत आहे आणि जिल्ह्यातील गतवर्षीच्या तुलनेने यंदा 10,000 हेक्टरवर कांदा लागवड झाली असून सुमारे 25,000 हेक्टरवर कांदा लागवड झाल्याचं कृषी विभागाकडे आकडेवारीतून स्पष्ट होते आहे. सध्या सोलापूर बाजार समितीत कांद्याची आवक वाढत असून सोमवारी 180 कांदा गाड्यांची 20 गाड्या पांढरा तर 160 गाड्या लाल कांदा आवक नोंदविला आहे. सध्या नवीन कांदा हा म्हसवड, कर्नाटकातील बागलकोट, विजयपूर येथून येत आहे, तर नगर, पुणे, धाराशिव, लातूर व सोलापूर जिल्ह्यातील जुना कांदा येत आहे. आणि सोमवारी पांढऱ्या कांद्याला किमान दर 3000 रुपये प्रति क्विंटल तर लाल कांद्याला सरासरी 3700 रुपयापर्यंत मिळाल्याने बाजार समितीकडून सांगण्यात येत आहे. गतवर्षी कांद्याची निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले आणि 1,500-2,000 रुपये क्विंटल या ठिकाणी बघितलं तर खऱ्या अर्थानं बघायला भेटत आहे. 1,500 2 क्विंटल रुपये दराने कांदा विकावा लागला. अनेकांनी सोलापूर बाजार समिती ऐवजी बंगळुरू बाजार कांदा विकला. आता नवीन कांदा बाजारात येत असून कांद्याला दर 5000 रुपयापर्यंत असल्याचं जिल्ह्यातील जिल्ह्यात कांदा लागवड वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. धन्यवाद.